दोन उपग्रहांना अंतराळात एकमेकांशी जोडण्याचं तंत्रज्ञान आत्मसात करण्याच्या दिशेने भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. या स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंटसाठी दोन उपग्रह सोमवारी अंतराळ प्रक्षेपण तळावरून झेपावले. हे उपग्रह आपापल्या कक्षेत स्थिरावले असून येत्या काही दिवसात त्यांच्यातील अंतर कमी करून ते एकमेकांना जोडण्याची चाचणी केली जाणार आहे. भविष्यातील मानवी अंतराळ मोहिमा तसेच उपग्रहांच्या देखभाल दुरुस्तीसाठी हे तंत्रज्ञान महत्त्वाचं आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यास हे तंत्र विकसित करणारा भारत हा जगातील चौथा देश होईल. PSLV C-16 या प्रक्षेपाच्या मदतीने या दोन उपग्रहांसह अन्य काही उपग्रह सोमवारी रात्री 10 वाजता झेपावले. त्यानंतर 15 मिनिटांनी ते भूपृष्ठापासून 475 किलोमीटरवर उंचीवर आपल्या नियोजित कक्षेत स्थिरावले. याबाबत माहिती देताना मोहिमेचे संचालक M Jayakumar म्हणाले की स्पाडेक्समध्ये वापरले जाणारे दोन्ही उपग्रह एकमेकांच्या मागे असलेल्या आपल्या नियोजित कक्षेत पोहोचले आहेत. येत्या काही दिवसात त्यांच्यातील अंतर कमी होईल. त्यांच्यातील अंतर 20 किलोमीटरवर आल्यानंतर त्यांच्या जोडणीची प्रक्रिया सुरू केली जाईल. एखाद्या आठवड्यात ही प्रक्रिया पार पडण्याची अपेक्षा असून साधारणतः 7 जानेवारीची तारीख गृहीत धरण्यात आली आहे. हा प्रयोग काय आहे जाणून घेऊयात. इस्रोने दिलेल्या माहितीनुसार स्पेसक्राफ्ट ए किंवा चेसर आणि स्पेसक्राफ्ट बी किंवा टार्गेट या उपग्रहांवर हा प्रयोग केला जाणार आहे. जमिनीपासून 470 किलोमीटर उंचीवरून प्रवास करताना हे दोन्ही उपग्रह एकमेकांना जोडले जाणार आहेत. भविष्यातील चंद्रयान मोहीम, तेथील नमुने पृथ्वीवर आणणे, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाची उभारणी, मानवी अंतराळ मोहिमा यासाठी हे तंत्रज्ञान अत्यावश्यक मानलं जातं. हा प्रयोग यशस्वी झाल्यास हे तंत्रज्ञान विकसित करणारा भारत हा जगातील केवळ चौथा देश असेल. आतापर्यंत केवळ अमेरिका, रशिया आणि चीनच्या अंतराळ संशोधन संस्थांकडे हे तंत्र आहे. अत्यंत महत्त्वाच्या अंतराळ मोहिमांसाठी या तंत्रज्ञानाची भविष्यात इस्रोला मदत होणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.